Three to four days five to six thousand plus profit मध्ये आहे पर डे.
माझा पहिला प्रॉफिट जो होता तो इक्विटी मधला सहा रुपये होता.
राईट.
आज तोच प्रॉफिट इक्विटी प्लस ऑप्शन्स करत असताना माझा डेली बेसिसवरती दोन ते अडीच हजार रुपये प्रॉफिट असतो.
गेल्या महिन्यामध्ये मला चौदा ते पंधरा हजार रुपये म्हणजे पूर्ण हे झाला, प्रॉफिट झाला.
क्या बात है मॅम.
माझा अडीच ते तीन हजार तरी चार हजार साडेचार हजार पर्यंत होतो माझा प्रॉफिट.
वाह!
लास्ट वीक मध्ये continuously three to four days five to six thousand plus profit मध्ये आहे पर डे.
क्या बात है सर, क्या बात है सर. पाच ते सहा हजार रुपये पर डे प्रॉफिट मध्ये.
पर डे प्रॉफिट मध्ये म्हणजे last couple of five days मध्ये मी ट्वेंटी फाय प्लस थाउजंड मध्ये होतो मी.
वाव, पाच दिवसामध्ये पंचवीस हजाराच्या प्लस तुम्ही गेलात. Wow sir, great sir.
Current सिच्युएशन पण करंट सिच्युएशन पण आताची जी आहे ती हजार अकराशे प्लस मध्ये आहे.
खूप क्या बात है, म्हणजे आजचा जो ट्रेड सुरू आहे.
आजचं जे सांगतोय मी.
अरे वा, क्या बात है, जबरदस्त सर. ऑक्टोबर पासून तुमची सुरुवात झाली आणि आतापर्यंत तुम्ही एक ऑप्शन ट्रेडिंग मधनं पाच ते सहा हजार रुपये दिवसांपर्यंत येऊन पोहोचले. That is good achievement sir. म्हणजे बऱ्याचशा ट्रेडर्सला वर्ष लागतं ऑप्शन ट्रेडिंग पर्यंत आणि तुम्ही फास्ट ते केलं. खूप भारी, खूप भारी, क्या बात है.
हे सगळं पॉसिबल झालं प्रोपाथ आणि प्रोपाथ टीममुळे.
अरे sir, thank you so much sir, thank you sir, thank you.
शिकवण्याची जी पद्धत आहे, एक मराठी मराठी माणसासाठी जे काही तुमचं मराठीमधून तुम्ही जे काही क्लास चालू केलाय, नक्कीच प्रत्येक मराठी माणसाला बेनिफिट मिळेल याच्यामधून काही ना काही.
क्या बात, thank you so much sir, thank you so much. क्या बात है.
नवीन आता तुम्ही किती जरी कुठल्याही गोष्टीमध्ये कुठला जरी बिझनेस तुम्ही स्टार्ट केला तरी तुमच्यासाठी तो नवीन आहे. तुम्ही छोट्यापासून तुम्ही सुरुवात करू शकता याच्यामध्ये नक्कीच आहे की जेणेकरून तुम्ही तो लॉस जरी झाला तरी तो बेअर करू शकता त्याच्यामध्ये. असं काही ह्युज इन्व्हेस्टमेंट इन्व्हेस्टमेंट लागते ट्रेडिंग मध्ये वगैरे असं काही नाही.
हम्म.
याचं it's all credit goes to Propath and Propath team.
अरे sir, thank you so much sir. We are medium sir, आम्ही माध्यम आहे. Thank you so much sir, thank you so much.
माझा पहिला प्रॉफिट जो होता तो इक्विटी मधला सहा रुपये होता.
राईट.
आज तोच प्रॉफिट इक्विटी प्लस ऑप्शन्स करत असताना माझा डेली बेसिसवरती दोन ते अडीच हजार रुपये प्रॉफिट असतो.
वा
आणि ओव्हरऑल बघायला गेलं तर सर माझे म्हणजे दहा दिवसाचे at least nineteen to twenty thousand झालेले असतात.
वा, क्या बात है मॅडम,
ॲव्हरेज काढून मी बघितलंय. Thank you sir.
क्या बात है. म्हणजे सहा रुपये पहिला प्रॉफिट ते दोन अडीच हजार रुपये दिवसाला, ते मंथली तुमच्याकडे एक एकोणावीस वीस हजार रुपयांचा एक्स्ट्रा सोर्स ऑफ दहा दिवसाला.
दहा दिवसाला सर. मंथली तर फॉर्टी प्लस असतात.
अच्छा, अरे बापरे, क्या बात आहे.
Yes
म्हणजे चाळीस पंचेचाळीस हजार रुपयांच्या आसपास तुम्ही महिन्याचा एक एक्स्ट्रा इन्कम जनरेट करू शकला.
yes sir.
वाव, म्हणजे खूप छान मॅडम.
Yes
म्हणजे मला ऐकूनच अ, आनंद होतोय की सुरुवात अशी झाली त्या लोकांचे व्हिडिओ बघून की मला पण असं बनायचंय आणि आता तुम्ही बनलात आणि ती पूर्ण जर्नी त्यांची success स्टोरी बघून तुम्ही इथे आलात आणि आज मी तुमची success स्टोरी इथे सांगतोय.
yes yes.
याच्यापेक्षा भारी काहीच नाही. खूप छान मॅडम, खूप छान. येस.
सुरुवातीला ज्यावेळेस इक्विटीमध्ये करायचं, म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस सांगता की सुरुवात कुठून करायची, तर इक्विटीमधनं करायची, ही म्हणजे मनाला न पटणारी गोष्ट होती कुठेतरी.
राइट. बरोबर. हं, हं. <chuckles>
कारण लोकांना एवढं ऑप्शन ट्रेडिंग ऑप्शन ट्रेडिंग करून बघितलेलं होतं ना की सर असं का सांगतायत की इक्विटीमध्येच ट्रेड करा.
राइट. बरोबर.
पण इक्विटीमध्ये ट्रेड करत असताना तो ट्रेड घ्यायची सुद्धा सर पहिल्यांदा भीती वाटायची की हा घ्यावा की नको, म्हणजे इव्हन तो तीनशेचा असू दे नाहीतर चारशेचा असू दे, ती घ्यायची पण भीती वाटायची.
राइट, राइट. बरोबर. राइट.
पण हळूहळू इक्विटीमध्ये पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह करत आणि एखाद्या महिलेला, म्हणजे एखादी महिला एज्युकेटेड असते सर, परंतु काही कारणांमुळे तिला बाहेर जाता येत नाही.
Yes sir. Right.
म्हणजे असं नाहीये की ती घरी बसलीये म्हणून ती अशिक्षित आहे.
हं.
हा एक इतका चांगला मार्ग आहे घरी बसून पैसे कमवण्याचा एखाद्या महिलेसाठी, की खरंच म्हणजे प्रत्येक महिलेनं ही गोष्ट करावी असं मला वाटतं सर.
राइट. बरोबर.
खरंच ट्रेडिंग करावं आणि आपल्याकडूनच शिकावं, ही तर माझी खूप मनापासून इच्छा आहे.
क्या बात है! <chuckles> Thank you so much madam.
खूप लोक नाही सर, खूप लोक खोटं बोलतात, काही काही खूप पैसे पण घेतात, पण खरंच प्रॉपर शिकवत नाही सर. बऱ्याच माझ्या मैत्रिणींचे पण अनुभव आहेत, इव्हन ऑफलाईनला सुद्धा जाऊन ते व्यवस्थित शिकवत नाही सर.
<unintelligible>
जसं तुम्ही शिकवता तसं खरंच कोणी शिकवत नाही सर.
पहिला स्टार्टिंग आपल्या इक्विटीमध्येच आपण हे केलं ना सराव करताना, त्यामध्ये दोनशे अडीचशे पन्नास शंभर असे प्रॉफिट होते.
Yes, yes sir.
मग नंतर थोडे आपल्या त्या स्ट्रॅटेजी सांगितल्या, साडेनऊ ते साडेदहा, बोलिंजर बँड, याच्यानुसार खेळत गेलो.
बरोबर. राइट.
तर गेल्या महिन्यामध्ये मला चौदा ते पंधरा हजार रुपये म्हणजे पूर्ण हे झाला, प्रॉफिट झाला. म्हणजे असं वाटलं की आपला रिस्क मॅनेजमेंटचा फायदा तो झाला की ओव्हर ट्रेडिंग बंद झाली आणि प्रॉफिट सुरू झालं.
क्या बात है! राइट. क्या बात है सर! खूप छान सर. म्हणजे जिथे पाच हजार रुपये महिन्याला लॉस असायचा, तिथे या महिन्यामध्ये तुम्ही पंधरा हजार रुपये प्लसमध्ये आहेत.
आणि माझ्या लॉस असायचो मी पंधरा हजार रुपये प्लस आहे.
बरोबर?
आणि ते पण <clears throat> risk management आणि ओव्हर ट्रेडिंग ह्या दोन गोष्टी समजून घेतल्यामुळे मी प्रॉफिटमध्ये गेलो.
क्या बात है सर!
पण त्यातून मला एक शिकायला भेटलं की मी जे दोन वर्षे नुसतं पुट आणि बायमध्ये शेअर मार्केटला समजत होतो, दोन महिन्यामध्ये आपण झिरो पासून हिरो बनवलं.
हं, राइट.
फक्त पंधरा व्हिडिओमध्ये किंवा एक महिन्याच्या कालामध्ये जे ज्याला डीमॅट अकाउंट काय माहित नाही काय नाही, त्याला अकाउंट हँडलिंग पासून ते प्रॉफिटेबल कसा बनेल इथपर्यंत आपण फक्त एका एम वन मध्ये त्याला success करून टाकलं.
क्या बात है सर! Right.
आणि तो अनुभव तो अनुभव म्हणा किंवा तो जो मला जे ज्ञान मिळालं किंवा नेक्स्ट लेवलला गेलो मी, प्रोपा टीम आणि सर तुमचा मी सदैव ऋणी राहील.
क्या बात! Yes, thank you so much sir.
कारण मी जे दोन वर्षामध्ये शिकू शकलो नाही ते एका महिन्यामध्ये मला तुम्ही share market बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकला आणि तिथून मला शेअर मार्केटची आवड निर्माण झाली.
वाह! Thank you so much sir.
पण खरं आवड किंवा नेक्स्ट लेवल म्हणत ना ते तुम्ही तुमच्या क्लासमुळे मी पुढे गेलो की आपण इतर युट्यूबद्वारे किंवा असं आपल्या अर्धवट माहितीनुसार share market खेळण्यापेक्षा, लॉस करून घेण्यापेक्षा एक कमी पैशामध्ये आणि योग्य नॉलेज जे तुमचं जीवन नेक्स्ट लेवलमध्ये घेऊन जाणार असं आपले जे तुमचं क्लासेस आहे प्रोपा टीम, त्या टीमला तुम्ही नक्की जॉईन झालं पाहिजे.
बरोबर. हं, हं. हं, हं. हं, हं.
कारण त्यामध्ये तुमचा वेळ पण वाचेल.
अच्छा.
कारण मला वाटतंय की मला खंत वाटते की माझे दोन ते तीन वर्ष मी अकाउंट खोलून फक्त मला नॉलेज नसल्यामुळे किंवा योग्य मार्गदर्शन न मिळाल्यामुळे मी लॉसमध्ये तर होतोच.
हम्म.
तर खरंच ज्याला कुणाला शिकायची इच्छा आहे त्यांनी मनातून प्रोपाथ टीमला जॉईन व्हावं आणि आपली जे जे जीवन आहे ते नेक्स्ट लेवलला घेऊन नक्कीच गेल्याशिवाय राहणार नाही त्यांचं.
ओके. क्या बात!
एक लॉटमध्ये स्टार्ट केलं मी.
क्या बात है! क्या बात है!
आणि माझे झोन्स रेडी असतात. सकाळचं काय बघायचं काय ॲज पर the strategy सगळं रेडी असतं. मी एक लॉटमध्ये जशी एंट्री मिळेल तसं माझं फक्त वन ॲज टू वनच रेशो ठेवलेला आहे सध्या तरी, जे स्टार्ट आहे म्हणून.
वाह! वॉव!
अ, हा सेकंड मंथ आहे माझा. तरी माझा फक्त अ, last month to this month दोन वेळा माझी लास्ट महिन्यामध्ये गडबड झाली. माझ्यामुळे झाली.
Okay.
Strategy well work hundred percent but मी थोडंसं हे केलं.
Right.
Otherwise all days ग्रीन.
हं. human error आला त्याच्यामध्ये.
हां, दोन दिवस फक्त हे झालं.
येस.
अदरवाईज अ, टिल now माझे सगळं ग्रीन पी एन एलच आहे. फक्त वन लॉटमध्ये वन माझा risk reward one is to वनच असतो.
वॉव! क्या बात है! वाह! क्या बात है मॅम!
माझा अडीच ते तीन हजार तरी चार हजार साडेचार हजार पर्यंत होतो माझा प्रॉफिट.
वाह! डेली.
आणि ते पण माझं सकाळी साडेनऊ मी डॉट माझं साडेनऊ ते दहा पर्यंत मिळून जातं. डायरेक्शन मिळून जाते. जसे स्ट्रॅटेजी मेट होईल माझी क्रायटेरिया मी घेते.
क्या बात है! बरोबर.
एस एल लावून सोडते, टार्गेट पण लावून सोडते. ऑटोमॅटिकली माझं होऊन जातं.
राइट.
नंतर मग मी ऑफिसचं काम करते. दहा नंतर मग मी फक्त मार्केट ऑब्झर्व्ह करते. बाकी काय. एकच ट्रेड होतो माझा.
क्या बात है!
फक्त एक ट्रेड घेते मी दिवसाचा.
क्या बात है मॅम!
सर अ, फर्स्ट तर त्याला मी अ, सगळे तुमचे सेशन्स एंड टू एंड अ, करायचे. जसे तुम्ही सांगता तसं त्यांनी testing, back testing, journal maintain करणं हे ते सगळं करायचं. With proper knowledge ten K charts त्यांनी कंप्लीट केलेच पाहिजे. आणि जो जो जेव्हा ते कंप्लीट करते ना त्यांना ऑटोमॅटिकली कळलं, की आपलं काय चुकत होतं आणि आपण कुठे आणि आपल्याला काय करायला पाहिजे. They will be successful definitely.
क्या बात है!
म्हणजे मला पण सरप्राईज आहे.
वगैरे, वगैरे. हो.
मी म्हणजे खूपच अ, म्हणजे खरंच खूप वाईट ट्रेडिंग केलं पास्टमध्ये. एवढं टू मंथमध्ये एवढं डिसिप्लिननी केलं म्हणजे I am also proud of myself.
ओके. <chuckles>
<chuckles>
Wow! खूप सही. अ, म्हणजे अ, ते जे आहे ना, तुम्ही जे सांगितलं ना डिसिप्लिनबद्दल खूप छान सांगितलं मॅम.
हं.
कारण म ninety nine percent of the trader ज्यांनी लॉस केलाय ना, that is because of lack of discipline. जे तुम्हाला समजलं आणि ते तुम्ही अ, त्याच्यावरती टेक ओव्हर केलं, ते समजून घेतलं, ती जर्नी पूर्ण तुम्ही जे सांगितले ना, खरंच खूप छान आहे. खूप छान.
अशा success स्टोरीज एक नाही अनेक आहेत. खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्सला क्लिक करा आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ तिथे बघू शकता.